धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार भवन या ठिकाणी अभिवादन. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या पत्रकार भवन या ठिकाणी श्री छत्रपती शिवरायांचा प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ गर्दे, अतुल भाऊ पाटील व सर्व कार्यकारिणी पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर यावेळेस अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष अरुण धोबी, सरचिटणीस सचिन बागुल, अध्यक्ष तुषार बापना, मुंबई प्रांतिक सदस्य प्रकाश शिरसाट, ज्येष्ठ पत्रकार मोहन मोरे, मनोहर सोलंकी, कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराडे, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, माजी अध्यक्ष सुनील बैसाने, माजी अध्यक्ष नूरखा पठाण, माजी अध्यक्ष रवींद्र इंगडे, दैनिक सम्राटचे पुरुषोत्तम गरुड, मुक्त पत्रकार राकेश गाडणकर, गरुड सम्राटचे अजिंक्य देवरे, पत्रकार दीपचंद जैन, पंकज पाटील, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, जमील शहा आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. तर जयंतीनिमित्त मराठी पत्रकार धुळे जिल्हा संघातर्फे अध्यक्ष मनोज भाऊ गर्दे आणि उपाध्यक्ष अतुल भाऊ पाटील, सर्वच सहकारी यांच्या सहकार्याने आज शिवजयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम पत्रकार संघात आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात आपण सर्वांनी बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यशैली, कर्तृत्व आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. त्याच अनुषंगाने आज सर्वत्र महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर छत्रपतींच्याच पावलावर, त्यांनी दिलेल्या दिशेवरच पूर्ण भारत चालतोय, याचा सर्व आपल्याला अभिमान, गर्व आहे. पुनश्च सर्वांना, धुळेकर बांधवांना मराठी पत्रकार संघातर्फे आणि शिवसेना युवा सेनातर्फे खूप खूप शिवमय शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.